6 मेगाहर्ट्ज़ पर आकाशवाणी नागपुर का ये विविध भारती केंद्र है. आइए सुनते हैं मराठी में मुख्य समाचार.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या जन्मशताब्दी समारंभाच्या निमित्तानं आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह विदर्भातील सर्व मंत्री आणि नवनिर्वाचित आमदारांचा सत्कार करण्यात येणार आहे. नागपूरच्या ईश्वर देशमुख महाविद्यालयाच्या प्रांगणात आज संध्याकाळी 5 वाजता आयोजित या सत्कार सोहळ्याला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. त्यांच्या हस्ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, मंत्री पंकज भोयर, अशोक उईके, आकाश फुंडकर या सर्व नवनिर्वाचित आमदारांचा सत्कार केला जाणार आहे. माजी पंतप्रधान भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांची शतकमहोत्सवी जयंती आज साजरी होते आहे. या निमित्तानं दिल्लीत सदैव अटल या त्यांच्या समाधीस्थळी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुष्पांजली अर्पण करून अटलजींच्या स्मृतींना अभिवादन केलं. माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद, आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू, अटलजींच्या दत्तक कन्या नमिता भट्टाचार्य यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. अटलजींच्या जयंतीनिमित्त सुशासन दिवस आज पाळण्यात येत आहे. देशभरात 1153 अटल ग्राम सुशासन भवनांची पायाभरणी आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होते आहे. एका टपाल तिकिटाचं तसंच विशेष नाण्याचं अनावरणही पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. मध्य प्रदेशात खजुराहो इथं होणाऱ्या या कार्यक्रमात देशातल्या पहिल्या केन आणि बेतवा अशा दोन नद्यांच्या जोडणी प्रकल्पाची पायाभरणीही मोदींच्या हस्ते होणार आहे. केंद्रीय सहकार मंत्री अमित शाह आज 10,000हून अधिक नवीन प्राथमिक बहुउद्देशीय सहकारी संस्था, दुग्ध विकास आणि मत्स्य व्यवसाय सहकारी संस्था राष्ट्राला समर्पित करणार आहे. दिल्लीतील सहकारी संस्थांच्या राष्ट्रीय परिषदेदरम्यान नव्यानं स्थापन झालेल्या सहकारी संस्थांना नोंदणी प्रमाणपत्र, रुपे किसान क्रेडिट कार्ड आणि मायक्रो एटीएमचं वितरण देखील त्यांच्या हस्ते होणार आहे. सहकार से समृद्धी अंतर्गत नव्यानं स्थापन झालेल्या बहुउद्देशीय संस्थांमध्ये पतसंस्था, दुग्ध व्यवसाय आणि मत्स्य व्यवसाय सहकारी संस्थांचा समावेश आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत डिसेंबर महिन्याच्या हप्त्याचं वितरण कालपासून सुरू झालंय. महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी ट्विट संदेशातून ही माहिती दिली. येत्या 4 ते 5 दिवसात सर्व लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात ही रक्कम जमा होईल, असं तटकरे म्हणाल्या. आदिवासी वसतिगृहातील विद्यार्थ्यांना थेट लाभ हस्तांतरणाद्वारे देयनिधी नियमित मिळण्यासाठी येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात विषय मांडून प्रयत्न करणार असल्याचं आदिवासी विकास मंत्री डॉ. अशोक उईके यांनी सांगितलं. काल नागपुरात कळमना भागातील आदिवासी मुलांच्या वसतिगृहाला डॉ. उईके यांनी भेट दिली, त्यावेळी ते बोलत होते. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.